प्रथम यज्ञ भूखंड धरा पर आर्य का आगाज है, है पावन संगम की धरती यह प्रयागराज है. अगदी याचप्रमाणे देशभरातून नव्हे तर सबंध जगभरातून प्रयागराज इथं अमृत स्नान करण्यासाठी भाविकांची गर्दी उसळताना दिसत आहे. याच गर्दीची भुरळ पडली आणि डिकसळच्या माजी सरपंचानं गावातील तब्बल 50 जणांना प्रयागराजचं दर्शन घडवण्याचा निर्णय घेतलाय. डिकसळचे माजी सरपंच तथा सांगोला मार्केट कमिटीचे संचालक आणि माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांचे खंदे समर्थक चंद्रकांत भीमराव खरांडे यांनी गावासाठी हा आदर्शवत उपक्रम हाती घेतलाय. चंद्रकांत करांडे हे जिल्ह्याचे माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांचे खंदे समर्थक आहेत. विकास कामातही ते तरबेज आहेत. आपण पूर्वी कसे दिवस काढले याची संपूर्ण जाण आणि मग गावासाठी काहीतरी केलं पाहिजे याच भावनेतून त्यांनी गावातील तब्बल 50 जणांना मोफत प्रयागराजची वारी घडवण्याचा निर्णय घेतलाय. करांडे यांचे वडील स्वर्गीय भीमराव खरांडे यांनी गावात 25 वर्षांपूर्वी प्रभू श्रीरामांची वीट गावात आणली आणि मोठ्या प्रमाणात देणगी गोळा करून दिली होती. त्यावेळी त्यांचे साथीदार स्वर्गीय अरुण रुपनवर यांच्या साथीनं अनेकांना अयोध्येचं दर्शनही त्यांनी घडवलं होतं. वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवत चंद्रकांत करांडे यांनी गावात चिंचणे येथील मायाकादेवी यात्रेसाठीही ग्रामस्थांना मोफत STची सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्यांच्यासोबत जाऊन त्यांनी ही यात्रा यशस्वीपणे पार पाडली. आता त्यांनी प्रयागराज इथं गावातील तब्बल 50 जणांना अमृत स्नानासाठी नेण्याचा संकल्प केला आहे. त्यानुसार शनिवार 22 फेब्रुवारीपासून ही तीर्थक्षेत्र यात्रा निघणार आहे. ही तीर्थयात्रा डिकसळ, शिर्डी, ओंकारेश्वर, उज्जैन, इंदोर, चित्रकूट, प्रयागराज, अयोध्या, काशी, रामटेक, माहूरगड, तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर मार्गे पुन्हा डिकसळला येणार आहे. गावातील ग्रामस्थांना मोफत प्रवासासोबतच जेवण, राहण्याची आणि नाश्त्याची सुविधाही करण्यात येणार आहे. ही प्रयाग यात्रा शनिवारी सकाळी 7 वाजता मार्गस्थ होणार आहे. करांडे हे सांगोल्याचे माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांचे खंदे समर्थक आहेत. सुयोग्य राजकारण आणि थोर समाजकारण करत असताना आपणही गावासाठी, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हेच त्याचं धोरण.
आपण जे काही आहोत ते समाजामुळेच आहोत, त्यातीलच थोडाफार हिस्सा गावासाठी खर्च केल्यानं काय फरक पडतो या भावनेतून त्यांनी गोरगरीब मायबाप जनतेला तीर्थक्षेत्राचा तेवढाच विरंगुळा नव्हे तर एक पुण्यकर्म करण्याचा संकल्प केला आहे. चंद्रकांत कारंडे यांनी मागील 8 दिवसांपूर्वी गावातील 50 लोकांना चिंचणीची मोफत यात्रा घडवली होती. चंद्रकांत कारंडे यांनी गावातील ग्रामस्थांना प्रयागराज यात्रेला घेऊन जाण्याचा संकल्प केल्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसतोय. गावातील सर्वांशी मनमिळाऊपणे वागणारे चंद्रकांत कारंडे हे गावातील ग्रामस्थांना प्रयागराज येथे घेऊन जात असल्यानं ग्रामस्थांनी त्यांचं अभिनंदन केले.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.